आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेतीन शक्तिपीठ आहेत आदिमाया शक्तीची. तर बांधवांनो, या साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन एकाच ठिकाणी होतं असं एक भव्य मंदिर आहे. त्या मंदिराचं रहस्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर बांधवांनो, महाराष्ट्रामधला ahilyanagar जिल्हा आणि या ahilyanagar जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नगर, सोलापूर आणि पुणे या तिन्ही जिल्ह्यांच्या सीमा नजदीक असणारं गाव म्हणजे राशीन. आणि बांधवांनो, या राशीन गावामध्ये यमाई देवीचं भव्य असं मंदिर आहे. हजारो वर्षापूर्वीचा इतिहास या मंदिराला आहे. आणि बांधवांनो, या ठिकाणी यमाई मातेचं दर्शन जर आपण घेतलं तर तर साडेतीन शक्तिपीठाचं दर्शन एका ठिकाणी आपल्याला होतं. तुळजापूरला आपल्याला नाही जमलं जायला, रेणुका मातेला आपल्याला नाही जमलं जायला, तर बांधवांना आपण राशीन या गावी गेल्यानंतर यमाई देवीचे दर्शन जर घेतलं आणि त्या ठिकाणी त्या नवसाची पूर्तता केली तरी सुद्धा चालते. आणि याच गावचा इतिहास कशी प्रकट झाली यमाई देवी, यमाई देवीचं मूळ स्थान याचं रहस्य जाणून घेणार आहोत. महाराष्ट्राची कुलमाता आहे आदिमाया शक्ती. बांधवांनो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्या पुण्यभूमीतून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून यमाई मातेचा उदो उदो अशी एक कमेंट जरूर द्या. तर बांधवांनो, साधारण दीड हजार वर्षापूर्वी हे क्षेत्र वसलेलं असावं असा इतिहास आपल्याला दाखवतो. परंतु बांधवांनो, इसवी सन सातशे पासून माहिती या ठिकाणची आपल्याला मिळते या राशीन गावची. दक्षिण भारताच्या धार्मिक, राजकीय आणि सामाजिक इतिहासात राशीन या तीर्थक्षेत्राला फार मानाचं स्थान आहे. अहो, जगदंबेचं स्वयंभू स्थान असलेल्या या तीर्थक्षेत्राचा प्राचीन अर्वाचीन इतिहास बोलकाय अगदी. ब्रह्म, विष्णू आणि महेश या तिन्ही देवतांनी एक शक्ती निर्माण केली. ती शक्ती म्हणजे आदिमाया शक्ती, अष्टभुजा रूप धारण केलेली, सर्व देवी देवतांनी शस्त्र देऊन हातात दिलेली शक्ती. सर्व देवी देवतांनी शस्त्र दिली अधिमाईच्या हातात. आणि बांधवांनो, याच देवीनं महिषासुराशी नऊ दिवस लढाई केली आणि या महिषासुराचा वध केला. बांधवांनो, या घटनेचा राशीनच्या स्वयंभू देवतांची संबंध जोडला जातो. श्री क्षेत्र राशीन हे श्री यमाई देवीचं स्वयंभू स्थान आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक यमाई देवीची मंदिर आहेत, परंतु बांधवांनो, मूळ स्थान हे राशीनचं म्हटलं जातं यमाई मातेचं. तर बांधवांनो, या देवीला कुणी renuka तर कुणी यमाई म्हणतं. तर बांधवांनो, याच्याबाबत सुंदर अशी कहाणी सांगितली जाते, सुंदर अशी एक कथा सांगितली जाते की जेव्हा सीतामाईचं अपहरण केलं होतं तेव्हा सीतेच्या आठवणीनं प्रभू श्रीराम व्याकुळ झाले होते, रडत होते, झाडांना मिठ्या मारत होते. आणि त्याच वेळी कैलासावरती प्रभू श्रीरामांना फसविण्यासाठी गंमत म्हणून पार्वती मातेनं सीतेचं हुबेहूब रूप घेतलं व पार्वती माता सीतामाईच्या रूपात प्रभू श्रीरामांच्या पुढे उभी राहिली. आणि त्याच वेळी प्रभू रामचंद्रांना ओळखलं आणि म्हटलं, ये माई, अशी हाक मारली. आणि त्यामुळं बांधवांनो राशींच्या देवीला यमाई असं म्हणतात. अशी सुद्धा एक कथा ऐकवली जाते. तर बांधवांनो, या ठिकाणची देवीची जी मूर्ती आहे ना, चतुर्भुज असून स्वयंभू उभी मूर्ती, कुणीही तयार केली नाही मूर्ती बांधवांनो. या ठिकाणी स्वयंभू मूर्ती स्वतः देवी प्रकट झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हे देवीचं जे स्थान आहे तेराशे वर्षापूर्वीचं आहे. आणि हे भव्य असं मंदिर गावाच्या दक्षिणेला असून प्रवेशद्वार पूर्वाभिमुख आहे. मूळ मंदिराच्या चारही बाजूने ओवऱ्या आहेत. समोरच्या दोन भव्य दीपमाळा आहेत. त्यापैकी उजव्या हाताकडील दीपमाळ हलणारी आहे बघा. हे येथील एक खास वैशिष्ट्य आहे. देवीचं मंदिर अतिशय पुरातन असून ओवऱ्या आणि प्रवेशद्वार दोनशे ते अडीचशे वर्षापूर्वी बांधले बघा. जीर्णोद्धार त्या काळी झाला. मंदिराच्या आवारातून प्रदक्षिणाचा जो मार्ग आहे तो दगडी मार्ग आहे बघा. रंगी बेरंगी शिखर, मंदिराचं कोरीव नक्षीकाम शिखराचं अगदी मनात भरून जातो बघा. आणि यमाई देवीची चतुर्भुज स्वयंभू मूर्ती बांधवांनो, हे जे स्थान आहे ना ते माहूरच्या रेणुकेचं आहे, माहूरच्या रेणुका मातेचं आहे असंही मानलं जातं. देवीच्या उजव्या बाजूला तुकाई आणि हे तुळजापूरचं स्थान आहे. आणि बांधवांनो, मध्यभागी चतुर्शृंगी देवीची पंचधातूंची चलमूर्ती आहे. बांधवांनो, ह्या सगळ्या गोष्टींचा आपण जर विचार केला तर साडेतीन शक्तीपीठ या ठिकाणी आहेत. आई तुळजाभवानी सुद्धा या ठिकाणी आहे, रेणुका माता या ठिकाणी आहे. बांधवांनो विचार करा, चतुर्शृंगी माता म्हणजे सप्तशृंगी माता आहे बांधवांनो. कारण पुण्यामध्ये एक भव्य असं मंदिर चतुर्शृंगी मातेचे आहे. पुण्यामध्ये एका भक्तासाठी चतुर्शृंगी माता बघा सप्तशृंगी वरून या ठिकाणी आली आणि चतुर्शृंगी नाव या ठिकाणी आल्यानंतर पडलं. बांधवांनो, म्हणजे साडेतीन शक्तीपीठ म्हणण्याचा माझा उद्देश म्हणजे सप्तशृंगी माता सुद्धा एक शक्तीपीठ आहे आणि म्हणून मी साडेतीन शक्तीपीठ या ठिकाणी म्हणतो, कारण आधी शक्ती सगळ्या या ठिकाणी येत. तर बांधवांनो, जगदंबा मंदिरात त्यावेळच्या शेंदरगी लाकडाच्या कमानी अद्यापही आज त्या ठिकाणी आहेत बघा. जगदंबा देवीचा उत्सव अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन पौर्णिमापर्यंत असतो. अहो, मंदिराचं जे प्रवेशद्वार अत्यंत आकर्षक आणि गगनाला भिडणारं दिसतं.
आता आपण प्रवेश केल्यानंतर भल्या मोठ्या सभामंडप आहे बांधवांनो, भला मोठा सभामंडप आहे. आणि या सभामंडपात चौथऱ्यावरती सिंह प्रति प्रतिमा आहेत. मंदिर द्वारातून आपण प्रवेश केल्यानंतर उजवीकडे एक भव्य भला मोठा नगारखाना आहे. मंदिराच्या प्रांगणात सुरेख सुबक भव्य दिव्य गगनचुंबी विविध रंगात नक्षीकाम असणाऱ्या डोलणाऱ्या दीपमाळा आहेत. दक्षिण बाजूच्या दीपमाळेवरती जाण्यासाठी बाहेरून पायऱ्या आहेत. उजवीकडील दीपमाळेला आतून जिन्याप्रमाणे पायऱ्या आहेत. त्याचं जे बांधकाम आहे ते खाली दगडात आहे आणि वर विटे विटेमध्ये. अहो जिन्याने ज्या वेळेला वर गेल्यानंतर एक आडवा लाकडी दांडा दिसतो वरती गेल्यानंतर दीपमाळेवर चढून, आणि हा दांडा हलवला की दीपमाळ हलते. बांधवांनो, हे एक आश्चर्य त्या ठिकाणचे, असं दुसरीकडे कुठेही आपल्याला पाहावयास मिळतं नाही. आणि एरवी बांधवांनो हे सगळे जिने बंद असतात वर जाण्यासाठी, आणि दसऱ्याच्या दिवशी हे सगळं आपल्याला पाहावयास मिळतं. म्हणजे दसऱ्या दिवशी चालू करतात. बांधवांनो विशेष म्हणजे मंदिराच्या गाभाऱ्यात उजवीकडून राशींची यमाई आणि डावीकडून तुळजापूरची तुकाई अशा दोन मूर्ती आहेत त्या ठिकाणी. स्वयंभू मूर्ती यमाई मातेची आहे. बांधवांनो चतुर्शृंगी म्हणजे सप्तशृंगी माता सुद्धा त्या ठिकाणी. म्हणून बांधवांनो आपल्याला renuka मातेला जर नाही जमलं जायला लांब, यलमा मातेचं दर्शन घ्यायला लांब नाही जमलं, तर बांधवांनो या ठिकाणी आपण राशीनला येऊन यमाई मातेचं जर दर्शन घेतलं तर हे सगळं देवींचं दर्शन आपल्याला एकत्र घडतं बघा. एवढं रहस्य राशीनच्या यमाई मातेचं आहे. नवरात्राचा काळ चालू आहे. लाखो माणसं आजूबाजूची त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून त्या ठिकाणी जातात आणि यमाई मातेचं दर्शन घेतात, नतमस्तक होतात. ओटी भरण्यासाठी लोक तिथं जातात बघा. आजूबाजूची लोक आहेत, लाखो लोक आहेत, कुलमाता त्या ठिकाणी मानतात. आणि बांधवांनो दसऱ्याला त्या ठिकाणी जातात नवरात्र उत्सवात, आणि सगळ्यात जे जे जातात प्रामाणिकपणे भक्ती करतात यमाई मातेची, त्यांच्या सगळ्या इच्छांची पूर्तता होते. बांधवांनो देवीची अगदी प्रामाणिक भक्ती करा. आपण आपण महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहा, आणि जर यमाई मातेचं जे कुंकू आहे आपल्या जर माथी असेल ना तर कितीही संकट अशी येऊ द्या, वज्राप्रमाणे रक्षण करील माता तुमची, वज्रासारखी आडवी उभी राहील माता. तर बांधवांनो सुंदर अशी माहिती ही राशींच्या यमाईची बघा. आपल्याला जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा, चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून यमाई मातेचं उदो उदो अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.